नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमेची कथा सांगणार आहे. तसेच त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी धनलाभासाठी कोणते उपाय करावे याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. सगळ्यात पहिले जाणून घेऊया त्रिपुरारी पौर्णिमेची कथा. ज्या ज्यावेळी असुर शक्ती वाढली त्या त्यावेळी देवी शक्ती प्रकट होते आणि असुर प्रवृत्तीचा नायनाट करते. अशा प्रकारच्या कथा आपल्या संस्कृतीत आहे. त्रिपुरारी पौर्णिमेलाही अशाच प्रकारची एक कथा आहे. त्रिपुरासूर हा राक्षसाचा राजा तारकासूर यांच्या तीन मुलांपैकी एक. या त्रिपुरासुराने पाताळ, पृथ्वी, आकाश लोकांमध्ये धुमाकूळ घातला होता. तिन्ही लोकांवर राज्य केल्यामुळे त्याला त्रिपुरासूर हे नामाभिधान प्राप्त झाले होते. त्रिपुरासूर हा ब्रह्मदेवाचा भक्त होता. त्याने 12 वर्षे तपश्चर्या करून ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतले होते. तपश्चर्या केल्यानंतर ब्रह्मदेव त्याला प्रसन्न झाले आणि कोणताही वर माग असे म्हणाले. त्यावर देवता, मनुष्य, निशाचर किंवा रोग यांच्यापासून आपल्याला अभय असावे असा वर त्याने मागितला. याचाच अर्थ भूतलावर त्याचा कोणीही वध करू शकत नव्हते. त्यावर ब्रह्मदेवाने त्याला तथास्तु म्हटले. असा वर मिळाल्यानंतर मात्र त्या असुरातील उन्मत्तपणा वाढला. मिळालेला हा वर कल्याणासाठी वापरायचा असतो, पण या असुराने तसे केले नाही. तो देवदेवतांसह साऱ्यांनाच त्रास द्यायला लागला. त्रिपुरासुराने सामान्य लोकांपासून ते राजे, महाराजे आणि देवांना पळताभुई थोडी केली होती. देवांना स्वर्गातही स्वच्छंद फिरण्याची भीती वाटू लागली. त्रिपुरासुराच्या कचाट्यात सर्व देव सापडले होते, पण विष्णू भगवान आणि शिवशंकर देवांना हात लावण्याचा त्याने प्रयत्न केला नाही. त्रिपुरासुराचा उच्छाद कोणीही थांबू शकत नव्हते, त्यामुळे तो मनाला येईल तसे वागत होता. मग शंकर भगवानांनी त्याचा वध करायचं ठरवलं. त्याप्रमाणे त्यांनी सूक्ष्म रूप धारण करून त्रिपुरासुराचा वध केला. पौर्णिमेला त्रिपुरासुराचा वध केल्यामुळे शंकर भगवानांना त्रिपुरांतका असे नामाभिधान प्राप्त झाले. तर या कार्तिक पौर्णिमेला या उच्छाद करणाऱ्या राक्षसाचा वध झाला. त्यामुळे अशा विनाशकारी राक्षसाचे स्मरण लोकांना राहावे म्हणून देवानेच या तिथीला त्रिपुरासुराचे नाव दिले. त्यामुळे वाईटाचा नाश करत ज्ञानाचे दिवे प्रज्वलित करत आपणही त्रिपुरारी पौर्णिमा साजरी करतो. या दिवशी घरात व घराबाहेर व देवळातही दिव्यांची आरास करून पूजा केली जाते. तसेच नदीत दीपदान करून लोक आनंदोत्सव साजरा करतात. उत्तर भारतात या दिवशी स्कंदमूर्तीची पूजा करतात. तर ही होती त्रिपुरारी पौर्णिमेची कथा. त्यानंतर जाणून घेऊया धनलाभासाठी उपाय. येत्या 5 नोव्हेंबरला आहे कार्तिकी पौर्णिमा. कार्तिकी पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असंही म्हटलं जातं आणि याच दिवशी महादेव शिवशंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला होता, म्हणूनच ही पौर्णिमा त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने ओळखली जाते. एकादशीपासून सुरू होऊन तो पौर्णिमेच्या दिवशी संपतो आणि या दिवसांमध्येच तुम्ही काही खास उपाय केले तर तुमच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र असा बदल घडून येऊ शकतो. मग कोणते आहे ते उपाय जे तुम्हाला करायचे आहेत, चला जाणून घेऊया. एकादशीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत रोज तुळशीला पाणी घालावे आणि तुळशीजवळची माती अंगारा म्हणून लावावी. शक्य असल्यास नेहमीच तुळशीला जल अर्पण करण्याची सवय लावावी, कारण असं केल्यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि रोगांपासूनही मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुळस वैकुंठधामामध्ये पोहोचली होती, म्हणूनच तिला जल अर्पण केल्याने भगवान विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो अशी मान्यता आहे. कार्तिक एकादशीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत रोज अंघोळ करताना पाण्यामध्ये गंगाजल आणि तीळ मिसळून स्नान करावं. असं केल्यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी, अडकलेली कामे सगळीच मार्गी लागतील.
कार्तिक एकादशीपासून ते पौर्णिमेपर्यंतचे दिवस खूप शुभ असतात आणि त्यामुळेच या काळात तुम्ही कुठलाही एक उपाय करून बघा. तुमच्या घराजवळ किंवा गावात नदी, तलाव असेल तर एकादशीपासून कार्तिकी पौर्णिमेपर्यंत रोज एक दिवा लावून तो नदीत किंवा तलावात सोडा. नदीत किंवा तलावात सोडणं शक्य नसेल तर या काळात रोज एक दिवा तुळशीजवळ ठेवा. दिवा प्रज्वलित करून नदी आणि तलावात सोडल्याने अकाली मृत्यूचे भय राहत नाही असं मानलं जातं. त्याचबरोबर पितरांचा आशीर्वादही मिळतो. शनी, यम, राहू, केतू इत्यादी ग्रहांचे वाईट प्रभाव टाळण्यासाठी सुद्धा दीपदान केलं जातं. कार्तिकी एकादशीपासून कार्तिकी पौर्णिमेपर्यंत रोज विष्णू सहस्रनाम आणि लक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं आणि संध्याकाळी दीपदान करावं. आता जर तुम्हाला विष्णू सहस्रनाम म्हणता येत नसेल किंवा लक्ष्मी स्तोत्र म्हणता येत नसेल तर तुम्ही ते इंटरनेटवर लावून कमीत कमी ऐका. असं केल्याने सुद्धा आर्थिक अडचणी दूर होतात, मान सन्मान मिळतो. तुम्हाला हे वाचणं शक्य नसेल तर ध्यान लावून नियमित ऐका. ऐकण्याने सुद्धा पुण्यप्राप्ती होते आणि ऐकून ऐकून म्हणायला सुद्धा यायला लागतात. कार्तिकी एकादशी ते कार्तिकी पौर्णिमा या दिवसात रोज उगवत्या सूर्याला जल अर्पण करा. याला सूर्याला अर्घ्य अर्पण करणं असेही म्हणतात. आणि त्या पाण्यामध्ये शेंदूर मिसळा किंवा लाल कुंकू टाका किंवा एखादं लाल फूल टाका आणि ते सूर्याला अर्पण करा. यामुळे सौभाग्य प्राप्ती होते, बुद्धिमत्ता, मान सन्मान सुद्धा वाढतो. त्याचबरोबर कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत होते. सूर्य हा आत्मा, पिता, सरकारी नोकरी, उच्च पद यांचा कारक आहे. जर कुंडलीतला सूर्य चांगला नसेल तर कितीही कष्ट केले तरी सुद्धा तुम्हाला प्रमोशन मिळत नाही असा अनुभव येईल. आणि म्हणून हे करून बघा. कार्तिकी पौर्णिमा हा तुळशीचा विवाह करण्याचा शेवटचा दिवस असतो. या दिवशी घरोघरी, अंगणात, मंदिरात दिवे लावण्याची पद्धत आहे. कार्तिक स्वामीचं दर्शन सुद्धा या दिवशी घेणं शुभ मानलं जातं. कार्तिक पौर्णिमेनिमित्त यापैकी कुठलाही एक उपाय तुम्ही श्रद्धा भक्तीने करून बघा, नक्कीच तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडून येईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमेची कथा सांगितलेली आहे. तसेच त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी धनलाभासाठी कोणते उपाय करावे याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.